नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. भरधाव ट्रकच्या धडकेत बीड येथील न्यायाधीशांसह चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास घडली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की भरधाव जाणाऱ्या ट्रकने ओमिनीला दिलेल्या धडकेत बीड येथील न्यायाधीश यांच्यासह चालकाचा घटनास्थळी दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना शुक्रवार दिनांक 11/8/2023 रोजी संध्याकाळी 10च्या सुमारास घडली आहे. या अपघातात बीड येथील दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ प्रथम वर्ग न्यायदंड अधिकारी म्हणून कार्यरत असलेले उद्धव वसंत पाटील राहणार अंजनसोडा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर हे ओमिनी क्रमांक MH 17 BV 1257 रविवारी सुट्टी असल्यामुळे गावाकडे जात होते. Renapur udgir महामार्गावरून आष्टा मोडकडे जात असताना सेवादार तांडाजवळ भरधाव जाणाऱ्या ट्रकने त्यांच्या गाडीला जोराची धडक दिली. हा अपघात इतका मोठा होता की ओमिनी कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. या भीषण अपघातात न्यायाधीश उद्धव पाटील व चालक बळी नंदकुमार टमके राहणार अंजनसोडा यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात होता चालक घटनास्थळाहून पसार झाला होता. ही दुर्दैवी घटना रात्री 10च्या सुमारास घडली. धडक झाल्याचा आवाज ऐकून तांड्यावरील लोकांनी घटनास्थळी धाव घेतली असता तात्काळ मदत कार्यास सुरुवात केली. मात्र गाडीचा चकनाचूर झाल्यामुळे या दोघांना बाहेर काढण्यासाठी तब्बल 1.5 तासांचा काळ लागला. या दोघांना रेणापूर येथे रुग्णालयात दाखल केले असता येथील डॉक्टरांनी मृत घोषित केले आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेने चाकूर तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.